Latur खर तर शिक्षणाचा पॅटर्न म्हणून ओळखलं जातं, मात्र आता कला क्षेत्रातही इथल्या तरुणी तरुण असतील हे नावलौकिक करतायत. महाराष्ट्र सौंदर्यवतीची स्पर्धा झाली आणि त्यामध्ये तिनं पहिलं क्रमांक पटकावलाय. काय नेमकी स्पर्धा होती पहिलं?
The royal group pageant, beauty pageant होता. 15 सप्टेंबरला हा शो पुण्यामध्ये झाला आणि सकाळी रिहर्सल झाली आणि दुपारी 2च्या नंतर ही स्पर्धा चालू झाली.
बरं, काय बरं, या अगोदरही लातूरमध्ये तुझं पहिला नंबर आलेला होता. कशी ही सगळी कॉम्पिटिशन होती?
ते सुद्धा 2 मेला मिस लातूरचा शो झाला गॅलेक्सी मॉलमध्ये. तिथे पण खूप पार्टिसिपेट करणारे आले होते आणि त्यातून मी पण पार्टिसिपेट केलेलं होतं आणि स्किल्स तेथे मी दाखवल्या होत्या माझ्या.
बरं, काय पुढचं काय स्वप्न असणार आहे? खरं तर Latur हे शिक्षणासाठी प्रसिद्ध आहे. तू modelling कडे किंवा या सगळ्या ह्याच्याकडे कसं वळलीस मग?
मला इंटरेस्ट आहे ह्याच्यामध्ये. मला असं वाटलं की आपण एज्युकेशन करत करत कलाही केली पाहिजे, त्यालाही आपण पुढे आणलं पाहिजे आणि त्यालाही सपोर्ट केला पाहिजे, म्हणून मी या फील्डमध्ये पण प्रवेश केला आणि डॉक्टर करत करत, फिजिओथेरपी करत करत सुद्धा मी modelling करते, बॅलन्स दोन्ही.
बरं, आता पुढचं काय तुझं सगळं स्वप्न असणार आहे? पुढे काय कुठल्या कुठल्या कॉम्पिटिशन मध्ये भाग घेणार आहे?
आता मी थांबणार नाहीये. मिस Latur झाले, मिस महाराष्ट्र पण झाले, आता मी पुढे Miss India, miss Vidarbha, Karnataka असे जे जे मला भेटतील वेगळे वेगळे, जिथे जिथे मी काही पण करेल अचिव्हमेंट, ते ते अचिव्हमेंट करण्याचा प्रयत्न आहे माझा.
खर तर ही लातूरची तरुणी आहे. सौंदर्यवती स्पर्धेमध्ये, पुण्यामध्ये झालेल्या स्पर्धेमध्ये लातूरच्या या मुलीनं प्रथम क्रमांक पटकावलेला आहे आणि या क्षेत्रामध्ये आपल्याला पुढच्या ज्या कॉम्पिटिशन आहेत त्यामध्ये सहभागी व्हायचं आणि तिथेही नंबर मिळवायचा आहे, अशा पद्धतीचं तिचं स्वप्न आहे. आणि त्यामुळं लातूरचा शिक्षणाचा पॅटर्न असला तरी आता हा नवा पॅटर्न तरुण समोर आणताना पाहायला मिळत आहे.